नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी भारताच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरातील पंधराशे शेतकऱ्यांना दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi शेतकऱ्यांसाठी काही घोषणा करू शकतात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. भारताच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुक्रवार सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ पॉईंट पंधरा वाजता ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ राज्यात एकाच वेळी म्हणजे सकाळी नऊ पॉईंट पंधरा वाजता होणार आहे. याबाबतचे परिपत्रक राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज निर्गमित केले आहे. तर पंच्याहत्तरव्या रिपब्लिकन डे सोहळ्यासाठी पंधराशेहून अधिक शेतकऱ्यांना आमंत्रणे पाठवण्यात आलेले आहेत. आता हे शेतकरी दिल्लीला सुद्धा पोहोचलेले आहेत, ज्यात देशभरातील प्रति ड्रॉप मोर क्रॉप योजना, पी एम पीक म्हणजे पीक विमा योजना, शेतकरी उत्पादन संस्था इत्यादी योजनांच्या लाभार्थ्यांचा या ठिकाणी समावेशसुद्धा असणार आहे. तर आपण सर्वांनी मिळून शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवू आणि त्यांच्या प्रगतीला साथ देऊ, असे पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलेलं आहे. तर पंतप्रधान Narendra Modi लाल किल्ल्यावरून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण घोषणासुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.